प्रियांनो, आपल्याला जीवन जगायचंय आणि हे जाणून जीवन जगत असताना आपल्या जीवनातून त्या आत्म्याचे फळ आपल्याला प्रोड्यूस करायचे, ते प्रदर्शित करायचे प्रियांनो. आणि ते प्रदर्शित झालेले गुण पाहून ज्यावेळेस लोक तुमच्या जीवनाकडे पाहून, तुमच्या जीवनातले फळं पाहून, तुमच्या जीवनातले गुण पाहून ज्यावेळेस ते देवाचं गुणगान करतील, तीच खरी आराधना आपल्या जीवनामधून. आज आपल्याला आपलं स्वतःच आत्मपरीक्षण करायचंय. मी फक्त केवळ फक्त मुखाने, मी फक्त केवळ माझ्या मुखाने देवाची आराधना करत आहे का मी माझ्या जीवनातील फळाने परमेश्वराची आराधना करत आहे? माझं जीवन त्या पवित्र देवाच्या पवित्रतेमध्ये न्याहलेलं आहे का? त्याच्या वचनाने माझं जीवन भरलेलं आहे का? त्या जीवनामध्ये वचन आहे का? त्या जीवनामध्ये फळ आहेत का? तो खरेपणा आहे. प्रियांनो, मी अनुभव घेतलेला काही मीटिंग मध्ये नवयुवक आराधनेसाठी येतात, खूप चांगल्या पद्धतीने ते इन्स्ट्रुमेंट वाजवतात, खूप चांगल्या पद्धतीने गिटार वाजवतात, ड्रम सेट वाजवतात, अतिशय उत्कृष्ट अशी ती आराधना करतात प्रियांनो, नाचून गाऊन बागडून प्रियांनो माझा त्याच्याबद्दल वाद नाही. पण ही लेकरं ज्यावेळेस आराधना संपते त्यावेळेस ही लेकरं देवाच्या उपस्थितीतून निघून त्या मीटिंग मधून डायरेक्ट बाहेर जाऊन बसतात. अहो, ज्या वेळेस तुम्ही आराधना करता त्या सर्व समर्थाचं सामर्थ्य तुमच्यावरती उतरून येतं, तुम्हाला तिथं थांबायचंय प्रिया. त्या सामर्थ्याचा प्रसर तुम्हाला करायचा, तुमच्यातून ते अभिषेक वाहून द्यायचा आहे प्रियांनो. तिथं ज्या लेकर आत्म्याने करतात, गाणे गातात, बाहेर चहा प्यायला जातात, पाणी. हे खूप चुकीचं आहे. असं होऊ नये, असं होऊ नये, हे खूप चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. तुम्हाला त्याच्या पावित्र्याने युक्त होऊन तुम्हाला त्याचा गौरव करायचा आहे. त्याच्या पावित्र्याने युक्त होऊन तुम्हाला त्याच्या नावाचं गुणगान करायचं आहे. केवळ ओटाने नव्हे. हे लोक ओटाने माझी स्तुती करतात पण यांचं अंतःकरण माझ्यापासून दूर गेलं आहे. प्रियांनो, तशी आराधना, तसे आत्म्याने खरेपणाने आराधना देवाला हवी. तुमच्या ओटाचे फळ त्याला फक्त नकोय, तर तुमच्या जीवनातून, तुमच्या वागण्या बोलण्या चालण्यातून, तुमच्या सॅक्रिफाईस मधून येणारं फळ त्या देवाला पाहिजे. आदामाने देवाला जाणलं, अब्रामाने त्या देवाला जाणलं आणि त्या देवाच्या वचनावरती विश्वासूपणा त्याने दाखवला आणि तो म्हणाला की माझा देव न्यायी आहे, त्याने मला वचन दिलेलं आहे की या वाळूच्या रेती इतकी संतती तो माझी करणार आहे, आकाशातील तारे इतकी माझी संतती करणार. त्या वचनाचं स्मरण, त्या वचनाचं मनन त्याने धारण केलं प्रियांनो. आणि तो त्या पर्वतावरती इसाकाला घेऊन निघाला. कशासाठी? बली देण्यासाठी. कारण देवाने त्याला मागितलं आणि देवाने तिथे त्याच्या वचन, त्याच्या वागण्याचा, त्याच्या कृत्याचा गौरव केला आणि देवाने इसाकाला परत.